आणि म्हणून तळ कोकणातली माणसं महाराजांना सांगतायत, महाराजांनी त्या क्षणाला हेर पाठवला, तानाजीराव हत्यारे खाली ठेवा, गमेली फावडी उचला. आता महसूल विभागातल्या अधिकाऱ्याला गृह विभागाचं काम सांगितलं तर म्हणतो मी एक बंदोबस्ताचं काम करतो. आणि गृह विभागाला सांगितलं जरा धरणाच्या कामाची पाहणी करा, जाईल का? तानाजी मालुसरे कोणत्या विभागात काम करत होते? संरक्षण विभाग. ते असं नाही म्हटले ते काम पी डब्ल्यू डीचं आहे हो, मी कसं तिकडे जाणार, मी तलवारबाज माणूस आहे. छत्रपतींचा आदेश, स्वराज्याची कामगिरी, त्या क्षणाला हातातली समशेर बाजूला ठेवली. हे कामासाठी लागणारी हत्यारं, मग त्याच्यामध्ये तुमचा टिकाव असेल, फावडा असेल, पहार असेल, या सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडूनच जमा केल्या. आणि ज्याच्या हातात तलवार होती त्यांनी ती तलवार बाजूला ठेवून केवळ स्वराज्याचं काम, माझ्या डिपार्टमेंटचं नाही म्हणून नाही केलं, स्वराज्याचं काम आहे म्हणून त्या ठिकाणी काम केलं. ही अशी माणसं त्या ठिकाणी होती. का? हे राष्ट्र माझं आहे, हे राष्ट्रातले लोक माझे आहे, मला टेबला खालून पण नको वरून पण नको.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
तानाजी मालुसरेंच्या जीवनामध्ये एकदा असा प्रसंग आला, महाराजांनी त्यांना तळ कोकणाच्या मोहिमेवर पाठवलं होतं आणि कोणीतरी आपल्या लोकांनी, त्या भागातल्या लोकांनी महाराजांना सांगितलं, राजे आमच्याकडे रस्ते नीट नाही तो, राजधानी कुठे आहे? रायगडावर, ही मंडळी कुठे आहे? सिंधुदुर्गमध्ये. राजा असं नाही म्हणले जरा ते मागणी अर्ज तहसीलदाराकडे दाखल करा, मग तो कलेक्टरकडे जाईल, मग तो मुख्यमंत्र्याकडे जाईल, मग कॅबिनेट होईल आणि मग ते मंजुरीला येईल, मग त्याचं टेंडर निघेल, मग टेंडर निघाल्यानंतर मग ते टेंडर मेवण्याला द्यायचं का जावायला द्यायचं ते ठरलं जाईल आणि मग बघूया तुमच्या रस्त्याचं काय होतं ते. ही सिस्टम आहे ना सध्या, बरोबर बोलतो ना मी? हां. महाराजांनी तक्षणी निर्णय घेतला, एक मिस कॉल दिला तानाजी मालुसरेंना. ते म्हणा मिस कॉल, तुमचा मिस कॉल पण पडणार नाही, एवढी फास्ट यंत्रणा होती महाराजांची. गुप्तहेर गेला तिथपर्यंत, काही क्षणात गेला. म्हणजे यंत्रणा किती फास्ट होती. अजून थोडं वेगळं सांगू तुम्हाला, विजापूरच्या दरबारात अफजल खानाने तपकातला वेढा उचलला, दुसऱ्या तासाला राजगडावर खबर होती, महाराज तुम्हाला मारण्यासाठी तिथं वेढा उचललाय, तुमचं मोबाईलसुद्धा एवढं फास्ट नाही काम करू शकत, कवरेज क्षेत्राच्या बाहेर आहे, not reachable, आपण ज्यांना कॉल करू इच्छिता ते सध्या उपलब्ध नाही आहेत. खरं आहे नाही? विचार करा, विजापूर कुठं, राजगड कुठं, किती फास्ट यंत्रणा आहे हो. मग तिथला माणूस इथं पळत आला का सांगायला? मोबाईल नाहीच आहे, मग माणूस पळत आला का सांगायला? नाही ना. ती यंत्रणा सतर्क होते. आणि म्हणून त्या कालखंडामध्ये जगात सर्वात श्रेष्ठ हेर खातं जर कोणाचं होतं तर ते आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं.
आणि महाराजांनी त्यावेळेला सांगून ठेवलं होतं बरं का आपल्या पुढच्या पिढीला की आमच्या राष्ट्राला, आमच्या देशाला, आमच्या हिंदुस्थानाला जर धोका कुठून होणार असेल तर तो सागरी मार्गातून होईल. आणि झाला ना सव्वीस अकराला, नाही झाला का? पण एक सांगू तुम्हाला, जिथं हे सगळं घडलं ना त्याच्यामध्ये छत्रपतींच्या विचाराचा एक मावळा होता. त्या मावळ्याचं नाव होतं तुकाराम उबाळे. अरे छाताडात बारा गोळ्या घुसल्या असताना त्या अफजल कसाबाला पकडलं, मिठी ढिली होऊ दिली नाही. अरे मी मेलो तरी चालेल, पण हा जर सुटला तर आमचे निष्पाप बांधव किती सेकडाने मारले जातील याचा हिशोब करता येणार नाही. अरे म्हणून मी मेलो तरी चालेल, पण आमचे लाखो जीव वाचले पाहिजे. हा विचार होता छत्रपतींचा, हा विचार होता छत्रपतींचा. आजही तो विचार आहे हो, तो आत्मसात केला पाहिजे. आणि म्हणून तळ कोकणातली माणसं महाराजांना सांगतायत, महाराजांनी त्या क्षणाला हेर पाठवला, तानाजीराव हत्यारे खाली ठेवा, गमेली फावडी उचला. आता महसूल विभागातल्या अधिकाऱ्याला गृह विभागाचं काम सांगितलं तर म्हणतो मी एक बंदोबस्ताचं काम करतो. आणि गृह विभागाला सांगितलं जरा धरणाच्या कामाची पाहणी करा, जाईल का? तानाजी मालुसरे कोणत्या विभागात काम करत होते? संरक्षण विभाग. ते असं नाही म्हटले ते काम पी डब्ल्यू डीचं आहे हो, मी कसं तिकडे जाणार, मी तलवारबाज माणूस आहे. छत्रपतींचा आदेश, स्वराज्याची कामगिरी, त्या क्षणाला हातातली समशेर बाजूला ठेवली, आजूबाजूच्या मुलखातली खो घोडं फावडी त्या ठिकाणी लगेच. काही महाराजांनी हत्यारं नव्हते पाठवली हो. हत्यारं म्हणजे कोणते? हे कामासाठी लागणारी हत्यारं. मग त्याच्यामध्ये तुमचा टिकाव असेल, फावडा असेल, पहार असेल, या सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडूनच जमा केल्या. आणि ज्याच्या हातात तलवार होती त्यांनी ती तलवार बाजूला ठेवून केवळ स्वराज्याचं काम, माझ्या डिपार्टमेंटचं नाही म्हणून नाही केलं, स्वराज्याचं काम आहे म्हणून त्या ठिकाणी काम केलं. ही अशी माणसं त्या ठिकाणी होती का? हे राष्ट्र माझं आहे, हे राष्ट्रातले लोक माझे आहे, मला टेबला खालून पण नको वरून पण नको, टेबला खालूनही द्या वरूनही द्या तरी आमचं काम होतच नाही बुवा. शेतकरी तेव्हाच सुखी होता हो. एकाही शेतकऱ्याने माझ्या राजाच्या स्वराज्यामध्ये आत्महत्या केली नाही. आता कितीही सरकार येऊ द्या आणि कितीही जाऊ द्या, आत्महत्या बंद झाल्यात का? झाल्यात का? बंद होतील का? नाही होणार हो. महाराजांचं नाव सारेच घेतात, पण महाराजांसारखं कुणीच वागत नाही.
माझं तर ठाम मत आहे, छत्रपतींचं नाव जरूर साऱ्यांनी घ्यावं, तो प्रत्येकाचा नैतिक अधिकार आहे, घटनेने तो अधिकार दिलेला आहे, नाव जरूर घ्या, पण फार नाही. माझ्या राजाचं फक्त दहा टक्के अनुकरण करा, या महाराष्ट्राचं सुराष्ट्र व्हायला वेळ लागणार नाही, तेवढी ताकद आहे छत्रपतींच्या विचारामध्ये. पण नाही होणार, आमची ती मानसिकताच नाही आहे. अगोदर जेव्हा आमच्याकडे येतात ना, सेवेची संधी द्यावी, पाच वर्ष सेवेची संधी द्यावी, पाच वर्ष सेवा सोडतो आणि मेवा सुरू करतो. मेवा मेवा उमदळून जाते तरी मेवा मेवा. माणसं एकाच गोष्टीला नाही म्हणतात, कोणी असू द्या, त्या क्षेत्रातले असू द्या, आपल्या क्षेत्रातले असू द्या, नाही तर अन्य क्षेत्रातले असू द्या. आता जे आपण अन्न ग्रहण करून आलो, आता भाऊंनी सांगितलं, आता आमच्याकडे बासुंदी वगैरे बनवलेली आहे, महाराज चला ना जाऊ का आपण? भाऊंवर प्रेम आहे, मान्य आहे आपल्याला, पण आता जागा आहे का? नाही. तरी पण भाऊ म्हणाले देशी गायची दुधापासून बनवलेली बासुंदी आहे, याच्यापेक्षा श्रेष्ठ पदार्थ अख्ख्या हिंदुस्थानात दुसरा कुठलाच नाही, म्हणून मी सगळ्यात उत्तम पदार्थाचं नाव घेतलं. तरी पण आमचे हे महाराज आणि आता जोराने पखवाज वाजवायचं आहे, तुम्हाला पण मोठ्याने बोलायचं आहे, एक वाटी सारूयाच, आपल्याला पुढं कष्ट आहे म्हणून नाही, देशी गाईच्या दुधाची बासुंदी म्हणून पण एक वाटी घेतली, पुढं अजून स्टॉक शिल्लक आहे तरी सुद्धा घ्यावंसं. मी लोकांचे नाव सांगण्यापेक्षा आपल्या तिघांचीच सांगतो, बाकीच्यांचे नको. दुसऱ्या वाटीला आपण हात लावला तिघांनी पण, आतून आवाज आला, आतून आतून एक आवाज येतो, काय म्हणतात त्या आवाजाला? हा, तो आवाज सांगतो, महाशय गोडाऊन फुल झालेला आहे, माल पाठवायचा बंद करा. तरी पाठवला. पूर्वी लोक घरात जेवायची आणि बाहेर जायची, आता लोक बाहेर जातात आणि घरात येतात. नाही कळलं तुम्हाला? पण जर तुम्ही दुसरी वाटी घेतली तर त्याची व्यवस्था आपण करून ठेवलेली, किती वेळा जायचं किती वेळा जाय यायचं ते आपलं आपण ठरवायचं आहे. मनुष्य एकाच गोष्टीला फक्त नाही म्हणतो, पोट भरल्यानंतर अन्न नको, एवढी एकच घटना, बाकी तुम्ही काय पण मागा नाही म्हणतच नाही लोक.